नेपाळमध्ये अचानक हिंसक आंदोलनामुळे मुरबाडचे अनेक पर्यटक अजूनही नेपाळमध्ये अडकलेत कपिल पाटील यांच्या प्रयत्नांमुळे केंद्र सरकार आणि काठमांडू मधल्या मित्रांच्या माध्यमातून त्यांना सगळ्या आवश्यक मदती दिल्या जात आहेत परराष्ट्र मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांसोबत संपर्क साधून त्यांना सुरक्षितपणे भारतामध्ये परत आणण्यासाठी कार्यवाही सुद्धा सुरू आहे काठमांडूला कंट्रोल मध्ये घेतलंय ना

नाही तुम्हाला ऐका तुम्हाला तिथे काय अडचण असेल ना ते काठमांडूला माझा एक मित्र आहे मोठा व्यापारी आहे तुम्ही मला सांगितलं तर त्याला मी सांगेल काय आवश्यकता नसेल व्यवस्थित असेल तुमचं सरकारचं बरोबर लक्ष आहे हॅलो आणि परराष्ट्र मंत्र्यांशी मी बोलणार आहे आता कारण बऱ्याच लोकांनी मला सांगितलं मुख्यमंत्री लक्ष ठेवून आहेतच त्याच्यावर परिस्थिती निवडली की तुम्हाला प्रव्हर मिलिटरी वरच काढतील तिथून आता सूचना काय दिल्या सूचना काय दिल्यात तुम्हाला ती परिस्थिती तशी झाली की ते स्वतःहून सांगतील तुम्हाला आणि मग कदाचित एक्सपर्ट करून तुम्हाला काढ देत बाहेर बाय रोड गेलेत तुम्ही ना किती लोक तुम्ही आहात किती लोक आहात बर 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 ठीक आहे तुम्ही काही चिंता करू नका काय लागलं मला फोन करा काही अडचण असली फोन करा हा तुम्हाला काही अडचण असली मला सांगा 好啊啊哦，对。Okay.